श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आपल्या देशात 3 ऋतू असतात. प्रत्येक ऋतू त्या प्रांताच्या रीतिरिवाजानुसार तसेच खाद्यपदार्थ बनवून देखील खाल्ले जातात. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. तसेच या ऋतूचे असे वेगवेगळे महत्त्व देखील आहे. कोणत्या ऋतूमध्ये आपण आहार कोणते घ्यायचे हे आपल्या पूर्वजांनीही सांगितलेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने देखील हे खूप महत्त्वाचे आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे. नुकताच आषाढ महिनाही सुरू झाला आहे. आषाढ महिना आला की तळलेले पदार्थ जास्त खाल्ले जातात. यालाच आषाढ किंवा अगदी आखाड तळणे असे म्हटले जाते. आता आपण आषाढामधील आखाड तळणी याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकलेले असेल. आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे नक्की काय, तर ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यामध्ये बनवलेले पापड आणि कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आखाड तळणे किंवा असेही म्हटले जातात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची देखील पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलावून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आता आषाढ महिन्यात आखाड तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही एक खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य यांची काळजी घेणारे असतात, त्यामुळे त्याचे कारणही जाणून घेणे आपल्याला गरजेचे आहे. नंबर 1, आषाढ महिन्यात पाऊस जास्त पडत असतो. नदी तलाव ओसंडून वाहू लागलेले असतात. अशा वेळी पाणी प्रदूषित होण्याची शक्यताही असते. शरीरात दूषित पाणी गेले तर आरोग्य बिघडते. दूषित पाण्यामुळे पोटदुखीचे त्रास निर्माण होतात. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाल्यास आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी आषाढ महिन्यात तेलकट तळलेले पदार्थांचे सेवन केले जातात. नंबर 2, पावसाळ्यात हवेत गारवा देखील असतो. अशा वेळी तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास ते पदार्थ शरीराला उष्णता पुरवण्याचे म्हणजेच गरम ठेवण्याचे काम करतात. त्यामुळेच या काळात हे पदार्थ तळले जातात आणि खाल्ले देखील जातात. नंबर 3, पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरामध्ये पापड, लोणचे असे बनवलेले असतात. त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ हे केले जातात. नंबर 4, आषाढ महिन्यात चयापचय क्रिया देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ हे चांगले पचतात, त्यामुळे आपले असे पदार्थ खाल्ले जातात. तसेच आषाढ महिन्यात पाऊस हा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे वातावरणातील आर्द्रता तसेच थंडावा वाढलेला असतो. त्यामुळे आषाढात पचनास हलके असलेल्या पदार्थाचे सेवन केले जाते. आषाढात पचनशक्ती कमी झाल्यामुळे स्निग्ध पदार्थाचे सेवन केले जाते. यामुळे आषाढात तळलेले पदार्थ हे आवर्जून खाल्ले जातात. नंबर 5, पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे हे पदार्थ तळले जायचे. नंबर 6, तसेच श्रावणात अनेक व्रतवैकल्यामुळे खाण्यावरती निर्बंध येतात आणि त्यामुळे आषाढात याची कसर भरून काढण्यात येते. तसेच तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते. त्याचबरोबर या काळात लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आले पालक वडी देखील बनवली जाते. आषाढात हे पदार्थ प्रामुख्याने केले जातात. नंबर 7, आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या तसेच कापण्या, राजगिरा लाडू, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, गव्हाच्या पिठाचे गुलगुले, कडबोळी असे पदार्थ आवर्जून केले जातात. आषाढात इतके सगळे पदार्थ केल्यानंतर त्याचा नैवेद्य देखील अन्नपूर्णा देवीला दाखवला जातो. तिची पूजा देखील केली जाते. तसेच देवी देवतांना आषाढ महिन्यात नैवेद्यही दाखवला जातो. एकूणच काय तर पूर्वीच्या काळी अगदी आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आखाड हा तळला जायचा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.